कृष्णा व कोयनेच्या पाणी पातळीत वाढ झाली असून कोयना धरणामध्ये पंच्याऐंशी पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. कोयना धरणातून सध्या चाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील फलटण या शहराचा केंद्र शासनाच्या अमृत दोन योजनेत समावेश व्हावा यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश प्राप्त झाले आहे. या योजनेद्वारे फलटण शहराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयेचा निधी मिळणार असल्याची माहिती खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिली. उरमोडी धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाचे पाणी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून पाच हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी येथे बिबट्याचे वास्तव्य असून मंगळवार दिनांक तीस रोजी मध्यरात्री सव्वा एक वाजण्याच्या सुमारास कळंत्रेवाडी येथील रहिवासी संभाजी सर्जेराव थोरात यांच्या अंगणामध्ये आलेला बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. यामुळे या परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. सातारा जिल्ह्याला यंदा वादळी पावसाने चांगलेच झोडपून काढले. अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान झाले तर शिवाय शेतकऱ्यांची घराची, जनावरांची शेडची अनेक ठिकाणी पडझड झाली. यामध्ये सर्वाधिक नुकसान हे पाटण तालुक्यात झाले आहे. वाई, सातारा, पाटण आणि महाबळेश्वर तालुक्यात मुसळधार पावसामुळे दोनशे सात घरांची पडझड झाली आहे तर तेरा जनावरांचा मृत्यू झाला आहे. यामुळे बळीराजाचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या अतिवृष्टीतील नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्याचे काम प्रशासनाकडून सुरू आहे. कराड येथील टिळक हायस्कूलच्या वतीने बाबरमाची येथे येताळबा डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मिशन लाईफ अंतर्गत हायस्कूलमध्ये इको क्लबची स्थापनाही करण्यात आली. वृक्षारोपण केल्यानंतर संगोपन संवर्धनाची जबाबदारीही विद्यार्थ्यांनी घेतली आहे.
सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण वाढले होते. याबाबत पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सूचना दिल्यानंतर बोरगाव पोलीस ठाण्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गहाळ झालेले सुमारे साडेबारा लाखाचे पंचावन्न मोबाईल नुकतेच शोधून काढले व मोबाईल मूळ मालकाला परत केले. सातारा जिल्ह्यात बोगस डॉक्टरांच्या उपचारामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहेत. हे डॉक्टर शोधण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बोगस डॉक्टर शोधण्यासाठी विशेष मोहीम राबवावी. ज्या तालुक्यात बोगस डॉक्टर आढळतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. बोगस डॉक्टर आढळून आल्यास दवाखाना सील करावा व पोलीस विभागाने तपास करून कठोर कारवाई करावी, असे आदेश सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. कोरेगाव तालुक्यातील वेलंग येथे भारत फोर्ज यांच्या सहकार्याने केशर आंबा रोपे वाटप करण्यात आली. पहिल्या टप्प्यात तीनशे केशर आंबा रोपाचे वाटप झाले असून त्याचे चांगल्या पद्धतीने संगोपन करून भविष्यात दरवर्षी आंबा लागवडीत वाढ करून केशर आंब्यात गावाचा सिद्ध केशर नावाने ब्रँड निर्माण करून गावाची ओळख केशर आंब्याचे गाव म्हणून करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी केला. कराड अर्बन बँकेने सन दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात एकूण व्यवसायाचा पाच हजार कोटीचा ऐतिहासिक टप्पा पार करत एकूण व्यवसाय पाच हजार एकशे शहाऐंशी कोटीवर पोहोचवला आहे. बँकेने आपली सक्षमता व सुदृढता कायम राखली असल्याचे बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष एरम यांनी सांगितले. अर्बन बँकेची एकशे सातवी वार्षिक साधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. दहशत, दादागिरी आणि भ्रष्टाचाराला यंदा कोणत्याही परिस्थितीत थारा न देता परिवर्तन घडवण्याचा निर्धार माण-खटावच्या जनतेनेच केला असून सक्षम पिढी घडवण्यासाठी माण-खटाव तालुक्यातून विधानसभेची निवडणूक लढणार असल्याची माहिती जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी दिली. खटाव तालुक्यातील औंधसह वीस गावांच्या पाणी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीत विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी या योजनेला प्रशासकीय मान्यता मिळवण्याचा निर्धार औंध येथील सैनिक भवनात झालेल्या बैठकीत करण्यात आला.
खटाव तालुक्यातील वडूज येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे पूर्व सभापती अण्णा वलेकर यांनी राजीनामा दिल्यानंतर झालेल्या रिक्तपदी अंबोडे येथील दत्ता पवार यांची सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपसभापतीपदी विजयकुमार शिंदे हे कायम राहिले. सातारमध्ये ऑगस्ट महिन्यात मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत शांतता रॅली होणार आहे. या रॅलीच्या पार्श्वभूमीवर कराड तालुक्यातील मराठा समाज बांधवांमध्ये जनजागृती व्हावी, त्याचबरोबर तहसील कार्यालयात मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जातीचे व कुणबी दाखले काढताना होणारा त्रास लक्षात घेत दोन ऑगस्टला कराड तहसील कार्यालयावर ट्रॅक्टर रॅली काढण्याचा एकमुखी निर्णय मराठा समाज बांधवांनी घेतला आहे. कराड तालुक्यातील गोवारे येथील गजानन हाऊसिंग सोसायटी ते एम एस ई बी रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहेत. हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी खड्ड्यात बसून आंदोलन केले. राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कराड येथील शासकीय आशा किरण महिला वसतिगृहातील निराधार महिलांना सौ जयमाला बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते खाऊ व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. कराड तालुक्यातील हजारमाची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विनोद डुबल यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. नीरा देवधर पाटबंधारे प्रकल्पाचा पंतप्रधान कृषी सिंचन योजनेत समावेश करून कालव्याच्या अपूर्ण कामासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांच्याकडे केली आहे. प्रतापगड प्राधिकरण स्थापन केल्यानंतर धोम धरण ते क्षेत्र महाबळेश्वर ते किल्ले प्रतापगड असा दोन टप्प्यात रोपवे उभारण्यासाठी महाराष्ट्र सरकारचे ना हरकत प्रमाणपत्र त्वरित देण्यासंबंधी कार्यवाही करावी अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या तालुक्यातून पाहत आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.